जय आदिवासी, जय शिवराय, जय भीम. खरं तर दत्ताभाऊ गवारी यांनी जुन्नर तालुक्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापाशी अमरण उपोषण चालू केलेलं आहे. सोमतवाडी जुन्नर तालुक्यामध्ये जी आश्रमशाळा आहे त्या आश्रमशाळेच्या विद्यार्थ्यांच्या जेवणामध्ये ज्या आळ्या निघाल्या त्या आळ्यांच्या संदर्भामध्ये तेथील मुख्याध्यापकांनी रिपोर्ट केला की त्या आळ्या आहेत, परंतु तेथील प्रकल्प अधिकारी साहेब यांनी मात्र जो रिपोर्ट केला त्याच्यामध्ये आळ्या नाहीत तर तो अंकुर आहे. ही सगळी तफावत पाहता त्यांची तक्रार घेऊन आम्ही आज या ठिकाणी माननीय नाशिक आदिवासी आयुक्त कार्यालयाच्या ठिकाणी लीना बनसोडे मॅडम यांच्याकडे आलो होतो. लीना बनसोडे मॅडम यांच्याशी अत्यंत उत्तम प्रकारे चर्चा झालेली आहे. लीना बनसोडे मॅडम यांनी सांगितलेलं आहे की सदर हा जो अहवाल आहे हा अहवाल आम्ही रीड करणार आहोत, वाचणार आहोत आणि या अहवालाच्या अंती आम्ही जी ए टी सीमधून जी एक कमिटी नेमलेली आहे त्या कमिटीचा अहवाल येईल आणि त्या अहवालावरून आम्ही सर्व निपक्षपातीपणे याच्यावरती निर्णय घेणार आहोत. आम्ही त्या ठिकाणी जे फोटोज आहेत ते फोटोज मॅडमला दाखवलेले आहेत, जी पत्र दाखवलेले आहेत, मुख्याध्यापकांचे अहवाल दाखवलेले आहेत, सगळं त्या ठिकाणी उत्तम अशी चर्चा झालेली आहे. बनसोडे मॅडम महोदया बनसोडे मॅडम यांनीही सांगितलं की या ठिकाणी निपक्षपातीपणाने ही चौकशी होईल आणि दोषींवरती कडक कारवाई केली जाईल असं सांगण्यात आलेलं आहे. धन्यवाद.
आज या ठिकाणी आपण सर्वजण शिष्टमंडळाच्या माध्यमातून आपले नाशिक आयुक्तालयाचे सन्माननीय लीला बनसोड मॅडम यांच्या भेटीसाठी आपण या ठिकाणी आलो होतो. मुख्य मुद्दा हा आहे की जुन्नर तालुक्यामध्ये जे उपोषण त्या ठिकाणी सुरू आहे त्या उपोषणाच्या अनुषंगानं आणि सोमतवाडी आश्रमशाळेमध्ये जो आदिवासी विद्यार्थ्यांसोबतचा जो काही प्रकार घडलेला आहे त्याच्यामध्ये त्यांच्या जेवणामध्ये आळ्या सापडल्या, तर ह्याच्यावरती सखोल चौकशी होऊन संबंधित जे काही अधिकारी आहेत त्या ठिकाणी जे काही ठेकेदार आहेत या सर्वांवरती योग्य ती कारवाई व्हावी आणि अशा पद्धतीची मागणी घेऊन आपण खरं तर आज या ठिकाणी आलेलो आहोत. आत्ताच या ठिकाणी आयुक्त मॅडमशी खूप चांगल्या प्रकारे सविस्तर अशी चर्चा झालेली आहे आणि जे जे काही आवश्यक त्या ठिकाणी पुरावे होते ते सर्व आपण पुरावे निवेदनाच्या माध्यमातून आणि त्या निवेदनाला जोडून हे आपण या ठिकाणी सादर केलेले आहेत. मॅडमनी या ठिकाणी ते सर्व पुरावे पाहिलेले आहेत, काही फोटोज आपण त्या ठिकाणी दिलेले आहेत, काही न्यूजच्या लिंक पण त्या ठिकाणी दिलेल्या आहेत आणि त्या माध्यमातून जेव्हा मॅडम हे सगळं पाहिलं तेव्हा अक्षरशः म्हणजे मॅडमना पण ते खरं तर अगदी धक्कादायकच वाटलेलं आहे की आदिवासी विद्यार्थ्यांसोबत हा जो काही प्रकार घडतो हा अत्यंत निंदनीय आहे आणि म्हणून मॅडमनी त्या ठिकाणी अत्यंत तीव्र शब्दात सांगितलेला आहे की संबंधित जे काही प्रकरण आहे या प्रकरणाची आम्ही सखोल अशी चौकशी करू. त्यासाठीच त्यांनी खरं तर ठाण्याचे ठाण्याचे जे काही कार्यालय आहे त्या ठिकाणावरून एका I A S दर्जाच्या अधिकाऱ्याची अध्यक्षतेखाली एक टीम नेमलेली आहे समिती नेमलेली आहे आणि त्या समितीचा सुद्धा अहवाल आता येणाऱ्या काही दोन चार दिवसामध्ये तो त्यांच्यासमोर येईल. कालच नऊ तारखेला त्यांची चौकशी वगैरे होऊन त्या ठिकाणी त्या टीमचं काम झालेलं आहे. तो अहवाल आता दोन तीन दिवसामध्ये येईल आणि जे काय आम्ही आज पुरावा या ठिकाणी मॅडम स समोर सादर केले आहेत, या दोन्ही एक पुराव्यांच्या अनुषंगाने आणि त्या अहवालाच्या अनुषंगाने मॅडमने आम्हाला असं आश्वासित केलेलं आहे की या ठिकाणी कठोरातली कठोर अशी जी काही कारवाई असेल, जर एखादा अधिकारी एखादा कुणी ठेकेदार त्या ठिकाणी दोषी असेल तर त्यांच्यावरती ती केली जाईल. याबाबत तुम्ही निश्चिंत राहा आणि जो काही अहवाल असेल, जी कारवाई असेल ती निपक्षपातीपणे आम्ही या ठिकाणी करू असं मॅडमनी खरं तर आज आम्हा सर्व शिष्टमंडळाला या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्याबद्दल आम्ही सर्वजणांनी मॅडमचं सुद्धा या ठिकाणी धन्यवाद मानलेला आहे. कारण पाठीमागचा एक अनुभव आहे आम्हाला, ज्या प्रदीप देसाई साहेबांनी आपल्या आदिवासी मुलींचं जे काही एकशे साठ मुलींचं हॉस्टेलमधलं ॲडमिशन होतं, यांना अक्षरशः काहीच कारण नसताना अकरा महिने त्या विद्यार्थिनींना वसतिगृहाच्या ॲडमिशनपासून त्या ठिकाणी दूर ठेवलं गेलं होतं. आणि ज्यावेळेस आम्ही इथं मॅडम समोर आलो तेव्हा त्यांनी अगदी आठ दिवसामध्ये तो मुद्दा सोडवलेला होता. आणि म्हणून त्या अनुषंगानं मॅडमवरती आपण किंवा त्यांच्या कार्यावरती एक जे काही काही दिवस आहे त्याच्यावरती आपण विश्वास ठेवणं हे एकदम क्रमप्राप्त ठरतं आहे.